Good morning. तर बघा, सकाळी सकाळी बच्चे पार्टीचा तर काही नवीनच कार्यक्रम चालू आहे. बघा, ते गुलाबाचं झाड लावत आहेत. आणि नंतर मी गेली मळ्यात, कारण की आज आपल्याला ज्वारी वाळत घालायची होती. तर आईने आणि मी ते फारी असते त्याला बरोबर करून घेतलं आणि नंतर आईला मी ज्वारी आणून दिली आणि आई गाळत बसली. तर बघा, मी आता गाळायला बसली ना, तर मला तर काही जमतच नव्हतं ते गाळता. तर बघा, माझी आई मला कशी हसत होती, कारण की ते मला गाळताच नव्हतं येत. तर मग नंतर मी ते वाळत घालायला गेली, कारण की मला गाळता नव्हतं येत. तर मग मी म्हटलं मी वाळत घालते. तर सगळं झालं आता वाळत घालून आणि नंतर मी आली आता घरी. घरी येऊन बघा, शिवच्या इथं जायचं होतं, कारण की भंडारा होता. तर तो बघा सगळ्यांना कसा वाढत होता. तर तेवढ्यातच काय आपल्या लाडक्या काकूचा फोन आला. तर मग काय आमचं चालू झालं आता व्हिडिओ कॉलवर गप्पा. तर बघा, डुग्गू कसा बघत होता, बोलत होता आमच्यासोबत. आणि नंतर मी गेली मळ्यात परत आईला आणायला. तर हा बघा, हा आहे आपला मळा. तर आईला आणलं घरी आणि नंतर संध्याकाळी बघा किती छान वातावरण झालं होतं. आभाळ आणि सूर्य बघा किती छान दिसत होता. तर ना मी एकदम टेरेसवर जाऊन एकदम उंचावर जाऊन बसली. तर बघा गाईज, मी इथून पडली खाली तर काय होणार माझं, किती उंचावर बसली आहे मी. तर मग नंतर बघा शिव आला होता संध्याकाळी. तर चला मंडळी, भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.